आंबेडकरांचं नाव घेतलेली प्रत्येकच संघटना आंबेडकरी विचारधारेचं काम करतं असं नाही. म्हणजे आम्ही निवडणूक लढलो तर ह्यांना फायदा होतो, आम्ही निवडणूक लढलो तर त्यांना तोटा होतो, आणि ते निवडणूक लढले तर आम्हाला तोटा होतो, याचा विचार कोण तुम्ही करणार आहात की नाही? ते तीनशे असतील नाही तर पाचशे असतील, समाजावर त्यांचा काही परिणाम होणार नाही. वंचित बहुजन आघाडीची जी मतं डायव्हर्ट करण्याचा महाविकास आघाडीने प्रयत्न केला, शासनाने डिक्लेअर करावं की महाराष्ट्र शासनावर किती कर्जाचा बोजा आहे.
जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपल्याला माहीतच आहे की जागृती न्यूजच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया, त्यांचे मत, त्यांचे विचार आपल्यासमोर पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचं वातावरण आहे आणि सर्वच पक्ष हे आपापल्या परीने आपले उमेदवार कसे निवडून येतील त्यासाठी प्रचाराला लागलेले आहेत. आणि ह्या सगळ्या रणधुमाळीमध्ये आपण बघतोय की पुण्यामधून एक प्रयोग होतोय. गेली सहा महिने या प्रयोगावरती काम केलं जातंय आणि तो प्रयोग सक्सेस होताना आपल्याला दिसतोय. कालच या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ पुणे कंटोन्मेंट जो मागासवर्गीयांसाठी राखीव विधानसभा मतदारसंघ आहे, त्या मतदार विधानसभा मतदारसंघातले जे उमेदवार आहेत निलेश आल्हाट यांना बौद्ध समाजाच्या वतीने कसं निवडून आणता येईल आणि बौद्धांचा एक उमेदवार कसा विधानसभेमध्ये जाईल यासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. त्याचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इफेक्ट होताना बघतोय आपण. आम्हाला अनेक जिल्ह्यातून वेगवेगळ्या ठिकाणून आम्हाला त्याचे फोन आलेले आहेत की हे खूप चांगला निर्णय आहे म्हणून. परंतु पुढं काय या संदर्भामध्ये सहा गेल्या सहा महिन्यापूर्वी त्यांनी जो प्रयोग केला होता आणि तो सक्सेस होताना आपण बघतोय. असे अतुलजी बहुले आमच्यासोबत आहेत, त्यांची बद्दल आपण वेगवेगळ्या वेगवेगळ्या मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत. काही प्रथम अतुलजी, आपलं जागृती न्यूजमध्ये स्वागत आहे.
जागृती न्यूजच्या सर्व दर्शकांना माझा नमस्कार.
आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. सर्वच पक्ष हे आपापल्या परीने आपला उमेदवार कसा निवडून येईल यासाठी प्रयत्न करताना बघतोय. त्यासाठी मग कोणी साम दाम दंड सगळ्या नीतीचा अवलंब करताना पण बघ आपण हे सगळं बघतोय. तुम्ही मात्र एक बौद्धाचा उमेदवार निवडून गेला पाहिजे आणि बौद्धांना तिकीट दिली पाहिजेत अशा पद्धतीचं तुमचं सहा महिन्यापूर्वीचं एक पासूनचा प्रयत्न आहे. आणि त्याचं असं एकंदरीत दिसतंय की पुणे कंटोन्मेंटमधूनच नाही तर अनेक ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बौद्ध उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे. सगळ्या ह्या महाराष्ट्रामध्ये जे विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत, ह्या विधानसभा निवडणुकीकडे आपण कसं बघता?
महाराष्ट्रातल्या ज्या विधानसभेच्या या निवडणुका आहेत या बघायला गेलं तर थोड्याफार पारंपरिक आणि यंदाची ही जी दोन हजार चोवीसची निवडणूक बघितली तर सर्वच पक्ष घाबरलेले आहेत.
गेल्या दहा पंधरा वर्षाचा महायुतीचा जो कारभार आहे हा महाराष्ट्राने बघितलेला आहे. सामाजिकदृष्ट्या कोण कोण कोणत्याच समाजामध्ये या महायुतीच्या सरकारच्या सरकारमध्ये असताना, महायुतीचं सरकार असताना सामाजिक समतोल राखला गेलेला नाही आहे. कोणताच समाजातील घटक आज सुखी आणि समाधानी नाही आहे. शेतकरी वर्ग हा कर्ज बाजारी झाल्यामुळे आत्महत्या करत आहे. शेतकऱ्यांच्या जो माल आहे, शेतकऱ्यांचा जो माल आहे त्याला कुठेही प्रकारचा हमीभाव या ठिकाणी हे गव्हर्नमेंट, हे शासन त्या ठिकाणी देत नाही आहे. विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर ओबीसी समाजाचे विद्यार्थी आपापल्या शिष्यवृत्तीसाठी आंदोलन करत आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न बघितला तर महिलांचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हा गं गंभीर झालेला आहे. आणि असा समाजातला कोणताच असा घटक नाही आहे की तो सुखी आणि समाधानी आहे. आणि म्हणून या निवडणुकीकडं आपण या दृष्टिकोनातून पाहतोय की याचा सर्व परिणाम आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या महायुतीला माहिती आहेत की आपलं यापुढे काही खरं दिसत नाही आहे. आणि म्हणून या निवडणुकी यंदाच्या निवडणुकीमध्ये निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आणि जिंकण्याची अपेक्षा डोळ्यासमोर ठेवून हे महायुतीचं सरकार नवनवीन योजना या ठिकाणी लागू करत आहे.
तुम्ही काल जी बैठक घेतली बौद्धांच्या अनुषंगाने की पुणे कंटोन्मेंट मतदारसंघामध्ये बौद्ध उमेदवार निलेश आलं निवडून आलं पाहिजे आणि काही संघटनांचा, काही बौद्ध विहारांचा पण पाठिंबा काल मिळालेला आहे. जरी असं असलं तरीही काही आंबेडकरी संघटना ज्या आहेत त्या आजही महाविकास आघाडी, महाआघाडीला पाठिंबा देताना बघतो आपण, ते त्यांच्यासोबत प्रचार करताना बघतो. काही जण तर आव्हान करतात की आम्ही फलाण्या फलाण्या उमेदवाराला सर्वाधिक मतानं निवडून आणू, अशा पद्धतीच्या पण ते हे करतायत. याच्याकडे तुम्ही कसं बघता? तुम्हाला ह्या संघटनांचं तुमच्यासमोर एक मोठं आव्हान आहे.
आंबेडकरी चळवळीमधील ज्या संघटना आहेत पुण्यामध्ये त्यांचं मोठं आव्हान आहे असं वाटत नाही. कारण का गेली लोकसभा आपण जर पा बघितली असेल तर एक <clears throat> प्रचार प्रामुख्याने आणि प्रभावानं त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या बाबतीमध्ये केलेला होता की संविधान आपल्याला वाचवायचं आहे आणि जर तुम्ही वंचित बहुजन आघाडीला मतदान केलं तर बी जे पी त्या ठिकाणी सत्तेवरती येईल. परंतु हा जो प्रचार होता हा सपशेल फेल गेलेला प्रचार आहे. आपल्याला लक्षात येईल की वंचित बहुजन आघाडी वंचित बहुजन आघाडीची जी मतं डायव्हर्ट करण्याचा महाविकास आघाडीनं प्रयत्न केला, परंतु त्याचा फायदा महाविकास आघाडीला झालेला नाही. म्हणजे थोडक्यात महाविकास आघाडीच महायुती निवडून आणण्याकरता हा प्रचार या ठिकाणी केलेला आपल्याला दिसून येतोय. आणि आंबेडकरी जनता हे विसरलेली नाही. तिच्या लक्षात आलेलं आहे की हा प्रचार झालेला ज्यावेळेस होता त्यावेळेला त्यांना संविधान वाचवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केला होता, पण शेवटी व्हायचं तेच झालं ना. महायुतीच या ठिकाणी सत्तेवरती लोकसभेला आलेली आपल्या या आंबेडकरी जनतेनं बघितलेलं आहे. त्याच्यामुळे आता ह्या ज्या काही आंबेडकरी चळवळीतील संघटना आहे यांचा काही एक प्रभाव मतदारांवरती होणार नाहीये. ते व्यक्तिशः त्या संघटना महाविकास आघाडी असेल, महायुती असेल यांना भेटलेले असतील, त्यांना सपोर्ट करत असतील, परंतु ॲज अ मतदार म्हणून, वोटर म्हणून आंबेडकरी जनता आता सुज्ञ झालेली आहे. त्यांना राजकारण समजायला लागलेलं आहे आणि आंबेडकरी जनता असल्या संघटनांच्या पाठीमागं जाणार नाही.
संघटनेचा पाठिंबा, ह्या संघटनेचा पाठिंबा महायुतीला, महाविकास आघाडीला, अशा बातम्या पण आपण वृत्तपत्रांमधून बघतोय. आणि ह्या संघटना तुम्ही जे म्हणताय ही आंबेडकरी संघटना म्हणतोय आपण, मग ह्या आंबेडकरी संघटना निवडणुकीच्या काळामध्येच का आंबेडकरी राहत नाहीत, काय वाटतं तुम्हाला?
प्रत्येकच संघटना आंबेडकरांचं नाव घेतलेली प्रत्येकच संघटना आंबेडकरी विचारधारेचं काम करतं असं नाही.
की तुम्ही जरी संघटना नसतील तर आपण बघितलं असेल की एकशे म्हणजे दीडशे विचारवंत, पत्रकार, सामाजिक संघटनांचे नेते आता तर ते तीनशेवर गेलेत, त्याच्यामध्ये महिला विचारवंत सुद्धा आलेले आहेत. या सगळ्यांनी असं सांगितलेलं आहे की वंचित बहुजन आघाडी ही बी जे पीची बी टीम आहे आणि तिला मतदान करू नका. आताही त्याचे आवाहन करतायत की वंचित बहुजन आघाडी सत्तेवर येण्यासाठी निवडणुका लढत नाहीये, अशा पद्धतीचा ते त्यांचा प्रचार सुरू आहे. या प्रचाराकडे तुम्ही कसं बघता मग?
मी वंचित बहुजन आघाडीचा प्रवक्ता नाहीये, तरीही तुम्ही प्रश्न विचारला म्हणून मी तुम्हाला सांगतो. चला, आमची फाईट आहे ना महाविकास आघाडी वर्सेस आमची फाईट आहे, त्याच्यामध्ये महायुतीने उडी घेतली. मग आम्ही असा प्रचार करू का की महायुती बी टीम आहे काँग्रेसला निवडून आणण्यामध्ये, किंवा आमची फाईट महायुती वर्सेस वंचित बहुजन आघाडीची आहे आणि काँग्रेस महा महाविकास आघाडी या निवडणुकीमध्ये भाग घेते, मग आम्ही असा आरोप करायचा की ते बी टीम आहेत. प्रत्येकाला या संविधानानं निवडणूक लढण्याचा अधिकार दिलेला आहे. वंचित बहुजन आघाडी हे कुणाचं नेतृत्व या ठिकाणी करत आहे, तर वंचितांचं नेतृत्व करत आहे. मग वंचितांनी असंच राहायचं का आयुष्यभर? म्हणजे आम्ही निवडणूक लढलो तर ह्यांना फायदा होतो, आम्ही निवडणूक लढलो तर त्यांना तोटा होतो, आणि ते निवडणूक लढले तर आम्हाला तोटा होतो, याचा विचार कोण तुम्ही करणार आहात की नाही?
पण तुम्ही बोलता बरोबर आहे, परंतु आंबेडकरी विचारवंत जे म्हटले जातात, आंबेडकरी विचारवंत जे जवळपास आता त्यांचा आकडा ती साडेतीनशेच्या वर गेलेला आहे, हे सगळे आता वंचित बहुजन आघाडीच्या विरोधामध्ये प्रचार करताना दिसत आहेत, स्टेजवर दिसत आहेत, याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
मी तुम्हाला परत सांगतो, हा प्र हा प्रश्न वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्त्यांना तुम्ही विचारला विचारायला पाहिजे.
ठीक आहे, तुम्ही प्रवक्ते म्हणून नाही, तुम्ही एक प्रवक्ते प्रवक्ते म्हणून नाही तरी एक, एक सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते म्हणून किंवा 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 बौद्ध समाजाचा एक घटक म्हणून तुम्ही त्याच्याकडे कसं बघता?
सामाजिक एक सामाजिक हे बघा, आम्हाला कोणीच न्याय देत नाहीये वंचितांना. वंचितांमध्ये विद्यार्थी येतो, वंचितांमध्ये शेतकरी येतो, वंचितांमध्ये महिला येतात, वंचितांमध्ये सर्व समाजातील तळागाळातील घटक येतो. यांच्यासाठी कोण काम करतंय आज?
कोणी काम करताना आपल्याला दिसत नाही. मग आम्ही आमचा लढा उभा केला तर आम्ही एखाद्याची बी टीम कशी ठरू? किंवा वंचित बहुजन आघाडी एखाद्याची बी टीम कशी ठरू शकते?
मुद्दा बी टीमचा नाहीच आहे आता. तुम्ही बी टीमचा मुद्दा जो क्लिअर केला तुम्ही, परंतु हे विचारवंत जे आहेत, हे विचारवंत आता महाविकास आघाडी यांच्या बाजूने आहेत, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
तुम्ही कोणत्या विचारवंतांबद्दल बोलता, तीनशे साडेतीनशे मला माहीत नाहीये, पण सामान्य माणसाला एवढंच समजतंय की सध्या सामान्य माणसाच्या बाजू बाजूनी कोणतीच महाविकास आघाडी आणि महायुती या ठिकाणी विचार करताना दिसत नाही. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हा प्रयत्न चालू आहे आणि म्हणून जे विचारवंत असतील ती त्यांची मतं आहेत, ते तीनशे असतील नाही तर पाचशे असतील, समाजावर त्यांचा काही परिणाम होणार नाही. ती त्यांची मतं असतील, ती त्यांची वैयक्तिक मतं असतील, पण समाज ज्या परिस्थितीतून चाललेला आहे, विद्यार्थी ज्या परिस्थितीतून चाललेला आहे, शेतकरी ज्या परिस्थितीतून चाललेला आहे, कायदा सुव्यवस्था आणि महिलांचं संरक्षण ज्या परिस्थितीतून चाललेलं आहे, याला जो प्रत्यक्षरित्या फेस करतोय तो आंबेडकरी चळवळीतील तळागाळातील व्यक्ती, हे सर्वजण त्याला फेस करत आहेत. आणि म्हणून
तुम्हाला असं म्हणायचं आहे का की हे जे तीनशे साडेतीनशे लोक जे आहेत, विचारवंत, पत्रकार, संपादक आहेत, त्याच्यामध्ये काही संघटनांचे पण नेते आहेत, हे आंबेडकरी नाहीत असं म्हणायचं का तुम्हाला?
मी असं याच्यावरून असं म्हणतच नाही की त्यांनी असं विधान केलं म्हणून ते आंबेडकरवादी आहेत आणि असं विधान केलं नाही तर ते आंबेडकरवादी नाही, असा विषय नाही आहे. ते त्यांचं मत आहे, मी असं मानतो.
पण त्यांच्या या मताचा
मी एक समाजाचा घटक म्हणून ते त्यांचं मत आहे.
त्यांच्या या मताचा आताच्या निवडणुकीवर काही परिणाम होईल का?
काही नाही होणार, काही होऊ शकत नाही. कारण जे काही प्रश्न आहेत तळागाळातल्या लोकांचे, त्या तीनशे साडेतीनशे जे काही लोक आहेत त्यांनी तळागाळात येऊन बघावं, ते प्रश्न समजून घ्यावेत आणि नंतर वक्तव्य करावं. कुठून वक्तव्य करत असतील, सांगण्यावरून वक्तव्य करत असतील, ऑफिसमध्ये बसून वक्तव्य करत असतील तर माझ्या मते चूक आहे.
तुम्ही म्हणताय की हे तीनशे साडेतीनशे लोक जे आहेत, विचारवंत, पत्रकार, संघटनांचे प्रमुख, ते असं म्हणतायत की महाविकास आघाडीला मत द्या. पुणे शहरातल्या छोट्या मोठ्या संघटना म्हणतात महाविकास आघाडीला मत द्या, आणि तुम्ही म्हणता महाविकास आघाडीला मत देऊ नका, का बरं?
महाविकास आघाडीला म्हणजे काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांना मत द्या का द्यावी, माझा हा त्यांना प्रश्न आहे. सत्तर वर्ष काँग्रेसनं या देशामध्ये राज्य केलं. तीनशे पंच्याण्णव कलमांची आपली राज्यघटना आहे, आठ परिशिष्ट आहेत. त्याच्यामध्ये काँग्रेसनं किती वेळा दुरुस्ती केली? जवळपास हजारोच्या वरती दुरुस्ती केली. काय ठेवलं काँग्रेसनं? कोणाचे हक्क आणि कोणाचे अधिकार अबाधित ठेवले काँग्रेसनं? की म्हणून हे लोक सांगत आहेत की तुम्ही महाविकास आघाडीला मतदान द्या.
का भारतरत्न डॉक्टर बाबा भारतरत्न हा जो पुरस्कार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तो काँग्रेसनं दिला नाही काँग्रेसच्या काळामध्ये, म्हणून हे सगळे विचारवंत काँग्रेसला महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतं द्या म्हणून सांगत आहेत का? की उपवर्गीकरणाचं काँग्रेसनं स्वागत केलं म्हणजे बीजेपीच्या माध्यमातून बीजेपीनं सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून उपवर्गीकरणाचा मुद्दा आणला आणि तो पास करून घेतला कोर्टाच्या माध्यमातून. ॲक्च्युली तो बीजेपीला सुद्धा करता आला असता, परंतु त्यांनी रोष नको म्हणून आंबेडकरी जनतेचा म्हणून त्यांनी कोर्टाच्या माध्यमातून केलं. त्यांनी ही चूक केली आणि काँग्रेसने त्याचं स्वागत केलं म्हणून आपण काँग्रेसला मतदान द्यायचं का, की त्यांना निवडून आणायचं का, म्हणून हे लोक त्यांच्या बाजूने बोलत आहेत का? हा माझा त्यांना सवाल आहे. सांगा, या तीन प्रश्न या तीन प्रश्नांची उत्तरं या सर्व विद्वान मंडळींनी द्यावी, आंबेडकर जनतेला द्यावी, असं माझं त्यांना पण आव्हान आहे.
आता आपण या निवडणुकीमध्ये बघतोय की काही लोकांनी काँग्रेस एक समाजवादी म्हणून त्यांना पाठिंबा दिला हे आपण समजू शकतो, परंतु अशा काही आंबेडकरी संघटना आहेत की ज्यांनी महायुतीला पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांनी महायुतीला पाठिंबा का दिला हे त्यांनी समाजाला क्लिअर करावं. उपवर्गीकरणाचा मुद्दा बीजेपीने सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून आणला म्हणून पाठिंबा दिला का? बाबासाहेबांनी अथक परिश्रमातून मेहनतीतून पुणे कराराच्या माध्यमातून ज्या राखीव जागा आम्हा सर्व वंचितांना त्या ठिकाणी दिल्या, एस सी वर्गासाठी दिल्या, एस टी वर्गासाठी दिल्या, याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून बी जे पीनं जो काही घाट घातला, तोडाफोडा आणि राज्य करा, हे केल्यामुळं या संघटनांनी त्यांना पाठिंबा दिलाय का, याचं फक्त या संघटनांनी समाजाला त्याचं उत्तर द्यावं.
नाही, आता तुम्ही म्हणताय की जे लोक पाठिंबा देत आहेत, ज्या संघटनांचे नेते महाविकास आघाडीला महाआघाडीला पाठिंबा देतात त्याचा परिणाम होत नाही. जे तीनशे साडेतीनशे विचारवंत पत्रकार, काही संघटनांचे नेते हे ह्या महाविकास आघाडीला मत करा म्हणतात, त्याचा पण परिणाम होत नाही म्हणतात. मग महाविकास आघाडीच्या महाआघाडीच्या नेत्यांनी किंवा महा सरकारने लाडकी बहीण योजना आणली, त्याच्यामध्ये महिला फार खुश होताना दिसतात, त्यांना दीड दीड हजार बर दर महिन्याला मिळतात. यासारख्या योजना यासारख्या योजनांचा आत्ताच्या निवडणुकीवर काही परिणाम होईल असं वाटतंय का तुम्हाला? त्याचा काही फरक पडेल असं वाटतंय?
यासारख्या योजनांचा खेडेगावात माझ्या मते थोडाफार परिणाम होईल ग्रामीण भागामध्ये, पण हा शहरी भाग आहे. मी कॅन्टोन्मेंटच्या बाबतीत बोलायचं झालं तर शहरी भागात असल्यामुळं इथं परिणाम होणार नाही. नागरिक सुजन झालेले आहेत, लोकांना कळतंय पंधरा वर्षात तुम्ही काही केलं नाही, ऐन निवडणूक आलेली आहे आणि निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही आम्हाला तीन हजार दीड हजार रुपये काय ते देऊ केलेले आहेत. आणि पहिल्यांदा एक समाजाचा एक घटक म्हणून मी शासनाला विचारू शकतो की शासनाने डिक्लेअर करावं की शासनाच्या तिजोरीत आत्ता किती पैसे आहेत, शासन किती कर्जबाजारी आहे, महाराष्ट्र शासनावर किती कर्जाचा बोजा आहे, हे शासनानं त्या ठिकाणी डिक्लेअर करावं.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुम्हाला काय सांगायचं तुम्हाला?
फक्त प्रलोभन आहे.
ॲक्च्यु खरं पाहता, वास्तविक पाहता भारतीय निवडणूक आयोगानं कारवाई करणं गरजेचं आहे. हे एक प्रकारचं आमिष आहे. शासकीय तिजोरीवरती डल्ला मारून तुम्ही सर्वसामान्य लोकांना, फक्त महिलांनाच का तीन हजार रुपये दिले? बार्टीचं आंदोलन झालं मध्ये पुण्यामध्ये, दोनशे कोटी दीडशे कोटीचा निधी त्या ठिकाणी लागत होता त्यांच्या फेलोशिपसाठी, स्कॉलरशिपसाठी. तिथं मुलं आंदोलन करत उपोषण बसले, सात सात एक एक महिनाभर उपोषणाला बसले, त्यांचे दोनशे कोटी रुपये तुम तुमच्याकडे नाही येत द्यायला, आणि ह्यांना बरे तुमच्याकडे पाच पाच हजार कोटी रुपये आले, हे पैसे आले कुठून? हा प्रश्न आमच्यासारख्यांना पण पडतो ना. एवढे एवढा समाज ते समजत असतील, एवढे लोक मूर्ख नाही आहेत. जेवढं महायुती सरकार आम समजतंय की नाही आम्ही तीन हजार रुपये दिलं मतदान,
म्हणजे ह्या ह्या योजनांचा महाविकास म्हणजे महाआघाडीला परिणाम काही मदत होईल?
शहरी भागात मी म्हणतो आंबेडकरी चळवळीवर तर याचा काही परिणाम होणार नाही.
बरं
महिला वर्ग लाडके बहीण योजनेचा फायदा उचलतील आणि मतदान मात्र होणार नाही अशी सध्याला चर्चा आहे.
बरं नाही, आता तुम्ही हे एक प्रयोग केला केलेला आहे की बौद्धांची मतं जी आहेत बौद्ध उमेदवाराला दिली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये अशा एकोणतीस जागा आहेत ज्या की मागासवर्गीयांसाठी राखीव आहे. आता त्याच्यातून एकोणतीस आमदार हे राखीव कोट्यातून निवडून जातात. हा तुमचा प्रयोग फक्त काय कंटोन्मेंट बोर्ड कंटोन्मेंट विधानसभा मतदारसंघापुरताच होता का? ह्या तुमचं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला याचं प्रसाद बघायला बघायचे काय म्हणजे नेमकं काय आहे?
आंबेडकरी चळवळीतला तरुण आता जागृत झालेला आहे, त्याला राजकारण कळू लागलेलं आहे. त्याला राजकारण यापूर्वी पण कळत होतं, फक्त तो शांत होता, भूमिका घेत नव्हता. आत्ता आंबेडकरी तरुणांमध्ये भरपूर असंतोष आहे. तुम्ही बघितलं असाल तर उपवर्गीकरणाचा मुद्दा म्हणजे हा कहर कहर झाला एक प्रकारचा. बाबासाहेबांनी पुणे कराराच्या अनुषंगातून माध्यमातून आम्हाला रिझर्वेशन दिलं. महाराष्ट्रामध्ये एकोणतीस राखीव जागेच्या त्या ठिकाणी राखीव जागा आहेत, परंतु याचा जो फायदा आहे तो कधीच आंबेडकरी चळवळीच्या बाबतीत झालेला नाही आहे. आता आंबेडकरी तरुणांना असं वाटतंय की ज्या या एकोणतीस जागा आहेत महाराष्ट्रामध्ये राखीव जागेच्या, याच्यामध्ये खरे आंबेडकरवादी विचाराची लोकं ही निवडून गेली पाहिजे आणि त्याची सुरुवात ही पुण्यामध्ये आम्ही करत आहोत. महाराष्ट्राने याचा आमचा एक आदर्श घ्यावा असा असं आमचं त्यांना आवाहन आहे आणि विनंती देखील आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढे छत्तीस जिल्हे आहेत त्यातील सर्व समाजांनी देखील, आज तुम्ही म्हणत असाल की तुम्ही बौद्ध समाज करताय, ठीक आहे, बौद्ध समाजाने कमीत कमी एकत्र येऊन याचा आदर्श घेऊन तुम्ही देखील आंबेडकरी चळवळीतील चांगल्या लोकांच्या पाठीशी उभं राहून त्यांना निवडून देणं ही आज काळाची गरज राहिलेली आहे.
बरं, आता ह्या कंटोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही जो प्रयोग करताय, रात्री पण एक फार मोठी तुम्ही लोकांची मिटिंग घेतलेली आहे, त्या मिटिंगमध्ये तुम्हाला चांगला प्रतिसाद पण मिळाला. हे प्रतिसाद लोक येतात, बसतात, हे सगळं होतंय, परंतु प्रत्यक्षामध्ये याचे परिणाम निकालावर होतील असं वाटतं का तुम्हाला?
व शंभर टक्के निकालावर याचे परिणाम होतील.
शंभर टक्के होतील याचे निकाल वरती हो, कारण लोकांना चांगल्या, आत्ता आंबेडकरी चळवळीमध्ये एक चर्चा आहे की आम्हाला चांगल्या लोकांची गरज आहे, चांगल्या लोकांनी पुढं आलं पाहिजे, चांगल्या कार्यकर्त्यांनी पुढं आलं पाहिजे.
म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स
आंबेडकरी चळवळीतील जे पक्ष आहेत, ज्या संघटना आहेत, यांच्यावर आता लोकांचा विश्वास या ठिकाणी राहिलेला दिसत नाही आणि म्हणून त्याचं त्यालाच धरून आम्ही हा विचार जोपासून आम्ही या ठिकाणी काही तरुण वर्ग, तरुण मुलं एकत्र आलेलो आहोत आणि हा विचार आम्ही या ठिकाणी मार्गी लावत आहोत.
शेवटचा प्रश्न आहे माझा की आता हे सगळं तुम्ही प्रयोग करताय, गेल्या सहा महिन्यापासून याच्यावरती काम करताय तुम्ही आणि आता कुठं तुम्ही चार दिवसावरती निवडणुका आहेत, आता मतं लोक द्यायला जाणार आहेत, तर अशा वेळेला तुमच्या मतदारांना काय आव्हान असणार आहे, काय सांगता त्याबद्दल?
आमचं मतदारांना हेच आव्हान आहे की आपण सहकुटुंब सहपरिवार मतदानास गेलं पाहिजे. घरात ज्यांना ज्यांना मतदानाचा अधिकार मिळालेला आहे कुटुंबामध्ये, घरातल्या एकही असा व्यक्ती मत मतदान केल्याशिवाय असं वंचित राहता कामा नये. सर्वांनी मतदान केलं पाहिजे असं आम्ही, आणि त्यांनी मतदान करावं असं आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.